वेश्या व्यवसाय समाजासाठी अशोभनीय असेल तर आमचं पुनर्वसन करा, पोटापाण्यासाठी आम्हाला इतर व्यवसाय सुरू करून देऊन मुख्य प्रवाहात घ्या, अशी मागणी वारांगणा संस्थेच्या शारदा यादव यांनी केली आहे. बुधवारी दाभोळकर कॉर्नर ते व्हीनस कॉर्नर मार्गावर वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना शिवसेना कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. या कारवाईवेळी त्या पक्षाची एकही महिला कार्यकर्ती उपस्थित नव्हती, ही गोष्टही यादव यांनी निदर्शनाला आणून दिली. कारवाईच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांशी बोलताना यादव यांनी वारांगणांची भूमिका स्पष्ट केली. Kolhapur आतील दाभोळकर कॉर्नर ते व्हीनस कॉर्नर परिसरात गेली अनेक वर्ष वेश्या व्यवसाय सुरू आहे. हा मुख्य रस्ता असल्यानं नागरिकांची नेहमी वर्दळ असते. या रस्त्यावर उभ्या असणाऱ्या वारांगणांमुळे स्थानिक रहिवाशांना त्याचा त्रास होतो. या कारणावरून बुधवारी रात्री शिवसेनेच्या वतीनं संबंधित महिलांना अचानकपणे पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. दरम्यान या प्रकाराबाबत वारांगणा संस्थेच्या अध्यक्षा शारदा यादव यांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट करत नाराजी व्यक्त केली. Kolhapur आत 800 महिला वेश्या व्यवसाय करतात. त्यातील सगळ्याच खुशीनं किंवा स्वेच्छेनं यात आलेल्या नसतात, त्यामागं विविध कारणं असतात. त्याचा विचार अशी कारवाई करणाऱ्यांनी करायला हवा, अशी प्रतिक्रिया यादव यांनी व्यक्त केली. हा व्यवसाय बंद झाला तर सामाजिक स्वास्थ्य टिकेल का याचाही विचार व्हायला हवा आणि हा व्यवसाय बंदच करायचा असेल तर आमचं पुनर्वसन करा, आमच्या कुटुंबाचं मुलांचं संगोपन करा, महिलांसाठी छोटे मोठे उद्योग सुरू करून द्या, अशी मागणीही शारदा यादव यांनी केली. या कारवाईवेळी शिवसेनेची एकही महिला कार्यकर्ती उपस्थित नव्हती, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
भुकेपेक्षा भावनेची भूक मोठी आहे हे जाणून करून आमच्यावर विचार करावा आणि त्याच विचार करत असतानाच पहिलं आमचं पुनर्वसन करा, नंतर मग रस्त्यावरच्या बायका बंद करा. नसेल तर तुम्हाला काय तुमच्या हातात दिले कारभार पोलिसांनी दिला असेल, सरकारनं दिला असेल, शासनानं दिला असेल, तर त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला जाळा, मारा, जेलमध्ये टाका, काय तुमच्या मनाला ते दगडं मारा, काय पाहिजे ते करा, पण अगोदर आमचं पुनर्वसन झाल्याशिवाय रस्त्यावरची बाई जाणार नाही.
अशा कारवाईमुळे हा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे का? या व्यवसायातील महिलांना स्वीकारावी लागणारी जोखीम, होणारे हल्ले, महिलांच्या सुरक्षेबाबतीत, आरोग्याबाबत कुणी विचार केलाय का, असे अनेक प्रश्नही त्यांनी या निमित्तानं उपस्थित केले.